नमस्कार, मी ज्ञानेश्वर सुधाकर कांबळे, आळंदी भारतीय जनता पार्टी अ, प्रभाग क्रमांक दहा अ मधून अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. मला अ, समाजकारणाची आवड स्वर्गीय बालाजी आबा कांबळे अ, आणि रुक्मिणी बालाजी कांबळे, माजी नगरसेविका, यांच्यामुळे ही आवड जास्तीत जास्त निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळे व कार्यामुळे मी ह्या समाजकारणामध्ये समाजकारणामध्ये प्रभावित होऊन <clears throat> प्रभावित होऊन मी त्यांची सगळी जी विकास कामं आहेत ती जवळून पाहिल्यामुळे मी प्रभावित प्रभावित झालो. त्यामध्ये प्र प्रभाग दहामध्ये त्यांनी अ, आपला आळंदी पुणा रोड आळंदी पुणा रोड ते आपले अ, अ, ज्यावेळी बालाजी आबा अ, कांबळे हे नगरसेवक होते, त्यांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये एक कोटी एक कोटी साठ लाख रुपयाचा निधी अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे दलित वस्ती अंतर्गत अ, जवळजवळ एक कोटी साठ लाख रुपयांचा अ, जो निधी आहे तो प्रभाग दहामध्ये त्यांनी खर्च करून येथील रस्ते काँक्रिटीकरण, अ, गटार गटर लाईन हे सर्व त्यांच्या माध्यमातून ती कामं झालेली आहेत. आणि अ, आमच्या वहिनी आमच्या वहिनी अ, रुक्मिणीताई कांबळे यांच्या माध्यमातूनही काही आ- अ, आपलं प्रकाश कडू प्रकाश कडू ते अ, चाटे निवास ही प्रभाग क्रमांक दहामधील बरेचसे अ, रोड, ड्रेनेज लाईन, पाण्याची लाईन हे सर्व कामे अ, आमच्या वहिनी असताना अ, बऱ्याच अ, बऱ्याच अ, काळे कॉलनीतील बरेचसे रस्ते अ, प्रबल प्रबल प्रबलित होते, तर त्या माध्यमातून त्यांनी ते रस्ते पूर्ण केले आणि प्रभागाची अ, विविध विकास कामंही केली त्यांनी. मी माझ्या अ, माझ्या अ, एक मिनिट थांबा. पुढील काळामध्ये मी माझ्या माध्यमातून अ, झोपडपट्टी अ, पुनर्वसनाचा एक आमचा बराच कालावधीपासूनचा जो अ, विषय आहे तो एक मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर रमाई आवास योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, अ, यांच्या माध्यमातून जे बेघर नागरिक असतील त्यांच्यासाठीही अ, शंभर टक्के प्रयत्न करून ते मार्गी लावण्याचं काम करेल. मी महिला सबलीकरणासाठी विविध योजना विविध विविध योजना व उपक्रम राबवून तसेच महिलांना चूल आणि मूल चूल आणि मूल न राहता त्यांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना त्यांच्या अ, आर्थिक आर्थिक स्वावलंबन आर्थिक स्वावलंबनासाठी शंभर टक्के मी प्रयत्न करेन.
आळंदी हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे इथं बऱ्यापैकी ट्रॉफिकचा पण थोडासा <clears throat> थोडासा प्रॉब्लेम बराच आहे. तर तो अ, येणाऱ्या पुढील काळामध्ये तो कसा कमी करता येईल त्याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करून तो मार्गी लावेल. आपल्या प्रभाग क्रमांकामध्ये अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये अ, जे आपलं अ, डोंगर डोंगर चढावरती एक अ, आरक्षित जागा आहे आपली अ, अ, गार्डनची, तिथं गार्डन बनवण्याचा शंभर टक्के निर्धार आमचा आहे. आमच्या प्रभागामध्ये एक सुस सुसज्ज गार्डन, जसं की आपण आळंदीमध्ये हरिपाठ उद्यान जे तयार केलं त्या त्या अ, अंतर्गत आपल्या प्रभाग दहामध्ये पण एक गार्डन तयार करण्याचा निर्धार आहे. मी नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये अ, विविध विविध उपक्रम, योजना वगैरे स अ, सर्व आणून इथल्या प्रभागाचा अ, विकास करून, चौफेर विकास करून मी अ, या प्रभाग प्रभागामध्ये अ, या प्रभागामध्ये एक मिनिट, नगर परिषदेच्या माध्यमातून विकास गंगा ही जनसामान्यांच्या अ, न- अ, जनसामान्यांच्या अ, नगर परिषदेच्या माध्यमातून मी अ, स- नागरिकांच्या अ, द अ, दारापर्यंत विकास गंगा आणून आणण्यासाठी मला अ, मला येणाऱ्या दोन तारखेला सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन म- बहु अ, बहुमताने विजयी करून विजयी करून आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.